पंधरा वर्ष झाले मी कोणत्याही सत्तेवर नसताना सुद्धा मी माझ्या सर्व तमाम युवा मित्रांना एकच सांगू इच्छितो की मनात इच्छाशक्ती असली आणि आपली काम करण्याची प्रवृत्ती असली तर आपण काही घडवू शकतो, हे त्याचं खासदारकीचं उदाहरण राहणार आहे. म्हणून आपण एखाद्या पराभवाला म्हणजे खचून न जाता त्या ठिकाणी उमेदीने जर लोकांची सेवा केली तर लोक निश्चितपणे सहकार्य करतात, याची जाणीव आजच्या या निवडणुकीत.
विजयाचं श्रेय कोणाला आहे तुमचं?
विजयाचा श्रेय आमच्या तमाम मतदार बंधूंना या ठिकाणी मी देतो, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी देतो. ज्या पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकला त्यांना त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
अनेक दिग्गजांनी इथे तळ ठोकलेला होता, मुख्यमंत्री या ठिकाणी होते आणि सर्व आमदार महायुतीचे आहे. कसा विजय आपल्याला हा सुकर करता आला?
हा धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय आहे. कोण म्हणते की बा धनशक्तीच्या विरोधात कोणी निवडून येऊ शकत नाही, परंतु या ठिकाणी यवतमाळ वाशिमच्या जनशक्ती जनतेने या ठिकाणी दाखवून दिलेला आहे की सहा आमदार युतीचे आहे, पालकमंत्री सुद्धा आहे, मुख्यमंत्री चार वेळा या ठिकाणी येऊन गेले, एक वेळा मुक्कामी या ठिकाणी राहिले, त्यांनी मंगरुळपीरमध्ये सात तास ते त्या ठिकाणी होते आणि प्रचंड आमच्या शिवसेनेच्या लोकांनी सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी फोन केले, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा फोन केले, परंतु तरीसुद्धा कोणत्याही आमिषाला बळी न पडता आमचे सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत ठाम राहिले, उद्धव साहेबांसोबत ठाम राहिले, आघाडीसोबत ठाम राहिले.
पप्पू पांडे तोंड मागं. हे दिसत नाही.
त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हे हेच या प्रसंगी.
लोकसभा आपण जिंकली, आता पुढचं लक्ष काय आहे आपलं?
यवत
आता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर पुढचं लक्ष साही विधानसभेमध्ये आमची आघाडीचे जे उमेदवार राहतील ते सहाच्या सहा उमेदवार कसे निवडून आणता येईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार.
यवतमाळ वाशिम लोकसभेचा विकासासंदर्भात काय आराखडा आहे किंवा काय पाय?
नाही, आता सर्टिफिकेटच घ्यायचं आहे, त्याच्यामुळे अजून काय.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.